सोमवार दिनांक 10 march रोजी दुपारी 3:30 वाजता yawal येथील तहसील कार्यालयामध्ये गिरडगाव येथील शेतकऱ्यांनी निवेदन दिले व गिरडगाव शेत शिवारातील शेतगट क्रमांक 771-1 आणि 771-2 मधील तब्बल 45 वृक्षांची अवैधरित्या कत्तल करण्यात आली असून याबाबत तक्रार करून देखील वन विभागाने पंचनामा केला, मात्र संबंधितावर गुन्हा दाखल केला नाही. तेव्हा संबंधिताने सदर लाकडाची परस्पर विक्री करून टाकली असून त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे गिरडगाव येथील शेतकरी अविनाश विक्रम पाटील व प्रदीप विक्रम पाटील सपकाळे यांनी निवेदन दिले. या त्यांनी म्हटले आहे की त्यांच्या मालकीच्या गिरडगाव शेत शिवारात शेतगट क्रमांक 771-1 आणि 771-2 मध्ये ताबा संदर्भात उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात सुनावणीसाठी प्रकरण दाखल आहे. दरम्यान 13 फेब्रुवारी रोजी रमेश गैभू पाटील, भगवान गैभू पाटील व बाबूलाल गैभू पाटील राहणार गिरडगाव यांनी बेकायदेशीररित्या विनापरवानगी त्यांच्या या शेतातील तब्बल 25 वर्ष जुने 45 झाडांची कत्तल करून टाकली. तेव्हा याबाबत वन विभागाकडे 14 फेब्रुवारी रोजी लेखी तक्रार देण्यात आली. तक्रार दिल्यानंतर घटनास्थळावर वनपाल यांनी पंचनामा देखील केला, मात्र संबंधितांवर कारवाई केली नाही. तर संबंधितांनी संबंधित लाकडांची विक्री देखील करून टाकली आहे. तेव्हा या प्रकाराची तहसीलदारांनी आपल्या स्तरावर चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तेव्हा आता या निवेदनानंतर तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या स्तरावरून या प्रकरणी काय कारवाई केली जाते याकडे yawal तालुक्याचे लक्ष लागले आहे.
आपसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
जिथं निकाल लागेल झटपट, मिळेल न्याय पटापट.
वेळ आणि पैशांची दोघांचीही होईल बचत.
प्रलंबित प्रकरणांचा आता निकाल लावूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोक न्यायालयात या आणि आपले तंटे आपापसात समजुतीने सोडवा. यात ना कुणाची हार ना कुणाची जीत आहे.
लक्षात ठेवा, लोक न्यायालयात केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. लोक न्यायालयाचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. एकमेकात द्वेष वाढवत नाही, कटुता राहत नाही. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय लोक न्यायालयात होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते आणि लोक न्यायालयाच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही.
तर सर्वांनी 22 march 2025 रोजी येणाऱ्या लोक न्यायालयाचा तसेच 10 मे 2025 रोजी पुढील लोक न्यायालयाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. लोक अदालतने करा समजुत्याचा पुकार, जिथे नाही कुणाची जीत कुणाची हार. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 15100 वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसारित.
पाहिजे पुढे घे. येतोय ना? असं जाऊ दे, तिकडून घे समोर, फक्त असं समोरून घे आडून. जाऊ.
याच्याकडे इकडे शेवटी समोर काही झाड, काही मोठं.
106 बोलले का? तर नाही, 48 48 ना, 98 होईल का 96 होईल?
174.
तर दादा, त्या बॅगमध्ये व्हाईटमध्ये हे वरचं बी व्यवस्थित करून घ्या ते आता, नाही तर त्यांना माल आणावा लागेल. तेवढा तेवढा माल मग गेला कुठं एवढा माल.
सगळ्यांनी थोडी तयार करी घेऊन लागेल.
हा, ते पण आहे.
नाही.